शिवसेना उमेदवार संजय मोरे यांची माघार, निरंजन डावखरे यांचा मार्ग मोकळा. कोकण पदवीधर मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे संजय मोरे यांनी अर्ज दाखल केला होता. या मतदारसंघात विद्यमान आमदार निरंजन डावखरे यांना भाजपाने उमेदवारी दिल्याने संजय मोरे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने निरंजन डावखरे यांचा मार्ग मोकळा झाला आहे. महायुती कोकण पदवीधर मतदारसंघात एक दिलाने लढणार असून दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये बिघाडी अजून कायम आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून किशोर जैन, काँग्रेसकडून रमेश कीर आणि राष्ट्रवादी पवार गटाकडून अमित सरैया यांनी आपले उमेदवारी अर्ज कायम ठेवले आहेत.
आपल्याशी मीडियाशी मी स्वतः बोललेलो आहे की शेवटी आम्ही मी महायुतीचा उमेदवार असेल आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये जी काही चर्चा होईल आणि जो काही निर्णय होईल तो आमच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना तो बंधनकारक आणि आम्ही तो मान्य करू. आणि त्याप्रमाणे आता आमचे माननीय प पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे साहेब यांनी मला आदेश केला की आपण फॉर्म विड्रॉ करायचा आहे आणि आपल्या महायुतीचे उमेदवार म्हणून निरंजन डावखरे असतील आणि त्यानुसार त्यांच्या सूचनेनुसार मी आज या ठिकाणी कोकण भवनला येऊन आज फॉर्म विड्रॉ केलेला आहे. आमचे केदार काळे जे आहेत त्यांनी, हे आमचे प पक्षाचे प्रवक्ते आहेत, त्यांनी फॉर्म भरला होता आणि आम्ही दोघांनी फॉर्म विड्रॉ केला आणि आता महायुतीचे उमेदवार म्हणून निरंजन डावखरे असतील आणि त्यांना आम्ही महायुतीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी एक दिलाने काम करून त्यांना भरघोस मताने निवडून आणू.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.